दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
एल्गार कष्टकरी संघटना, एल्गार कष्टकरी संघटना. अरे कोण म्हणतंय देणार नाही, अरे कोण म्हणतंय देणार नाही.
त्र्यंबकेश्वर तालुक्यातील ग्रामस्थ अनेक समस्यांनी नेहमीच त्रस्त असतात. कधी भीषण पाणी टंचाई तर कधी रस्त्याच्या निकृष्ट कामामुळे येथील ग्रामस्थांना नाहक त्रासाला सामोरे जावं लागतंय. त्याचबरोबर पाणी, रस्ते आणि आता विजेच्या समस्याने देखील ग्रामस्थ त्रस्त झालेत. त्र्यंबकेश्वर तालुक्यातील टाके देवगावपैकी गणेश नगर येथील आदिवासी वस्तीत अद्यापही विजेची सोय नसल्याने विजेअभावी येथील नागरिकांना अनेक अडचणींचा सामना करावा लागतोय.
यासाठी अनेक पत्रव्यवहार ग्रामपंचायत असो, इथले तालुक्याचे वीज विद्युत निर्मितीचे कार्यालय असो किंवा Nashik रोडचे कार्यालय असो, प्रत्येक कार्यालयामध्ये आपण गेली दोन वर्षापासून पत्रव्यवहार करत होतो. दोन वर्षे उलटूनही आज अद्यापपर्यंत गणेश नगर येथे कुठल्याही प्रकारचे काम या प्रशासनाने हाती घेतले नाही. म्हणून आपण या ठिकाणी बहुसंख्येने उपस्थित राहून पंथी कंदील मोर्चाचं नियोजन केलं आणि तुम्ही खूप मोठ्या संख्येने आलात, त्याबद्दल मी आपल्या संघटनेच्या वतीने तुमच्या सर्वांचे आभार मानतो. आणि आपल्याला जोपर्यंत इथे इथे शासकीय अधिकारी आपल्याला कुठलाही लेखी स्वरूपात निर्णय देत नाही तोपर्यंत आपण हा मोर्चा इथून थांबवणार नाही, हा असाच चालू राहील असा मी तालुका सचिव म्हणून सर्वांना ग्वाही देतो.
ते शासन काहीच लक्ष करत नसेल तर अधिकारी वर्ग पण असाच करतो. मोठमोठ्याले लोकांनी जर सांगितलं काही डीपी बसवा तर तिकडं काहीतरी लाच घेऊन किंवा असे काही पैसे देऊन तात्काळ तिकडे काम होतात. तर आपण इकडे पत्रव्यवहार करून इतकं पत्र वर्षापासून या महिला लढत आहेत, पण आज आपल्या हक्काची लाईट आपण घेतल्याशिवाय इकडून अजिबात एकाही महिलांनी उठ उठायचं नाही. भगवान भाऊच्या आदेशानुसार जोपर्यंत आपल्या मागण्या होती नाही तोपर्यंत अजिबात नाही उठायचा. कारण याच अधिकाऱ्याने आपल्याला असं सांगलं होतं का पैसा अंतर्गत आपण खर्च करू, याच्या अंतर्गत खर्च करू, पंचायत समितीच्या अर्ज खर्च करू, पण हे फक्त आश्वासन देतात. तोपर्यंत आपल्या मागण्या आज पूर्ण होत नाही तोपर्यंत या अधिकाऱ्याला सोडायचं नाही.
याच पार्श्वभूमीवर विजेची मागणी करण्यासाठी त्र्यंबकेश्वर वीज मंडळावर एल्गार संघटनेने पणती कंदील मोर्चा काढला आहे. विजेची सोय नसल्याने येथील ग्रामस्थ, विद्यार्थी, ज्येष्ठ नागरिक सगळेच त्रस्त आहेत. याच पार्श्वभूमीवर एल्गार संघटनेच्या मार्गदर्शनाखाली त्र्यंबकेश्वर वीज कार्यालयावर पणती कंदील मोर्चा काढण्यात आला असून लवकरात लवकर ही समस्या मार्गी लावण्याची मागणी यावेळी करण्यात आली आहे. या मोर्चामध्ये एल्गार संघटनेचे सर्व कार्यकर्ते त्याचबरोबर ग्रामस्थ मोठ्या संख्येने सहभागी झालेत. त्यामुळे आता तरी या ग्रामस्थांचा प्रश्न मार्गी लागणार की नेहमीप्रमाणे त्यांना फक्त वाटच पाहावी लागणार याकडे सर्वांचेच लक्ष लागले आहे. प्रभाकर गारे, दक्ष न्यूज, त्र्यंबकेश्वर.